इथं हे बर्थडे बॉय आहे, यो बर्थडे बॉय. आणि हे थांब नाही यार, अन त्याला गिफ्ट द्यायची, ब बघता कोण त्याला गिफ्ट द्यायची.
त्याला आम्ही अंगठी आणली. काय?
येऊन निघले धर रे, असा असा फोन धर, असा असं सेल्फी धर आला पाहिजे. आता याला गिफ्ट द्यायचे. आता वारा घ्या तो उलाचा. जय गोसाई बाबा की जय. बाळा तुझा हात दे इकडे.
संध्या गप ना, काय नाही.
बाळा तुला अंगठी करून देतो मी. आमच्या मित्रांचा मान राख तू बाळा. तुला मान राखायला लागेल बाळा. हसू नको बालका, रेंज तुटती माझी, मध्ये मध्ये बोलू नको बालका. आता मी काय मंत्र सांगतो दोन, तुला अंगठी करून देतो. थांब एक मिनिट थांब बालका, हात तिकडे घे बालका, हसू नको, मध्ये रेंज तुटती बालका. हे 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 बेडकाचा पाठीमागचा भाग आहे बालका, ती अंगठी तुला ती करून देतो बालका, तू रडू नको. हे पहा बालका, मित्रांचा मान राख. हात लाव रे माझ्या हाताला, हसू नको तू, रेंज तुटते. अरे हात लाव ना माझ्यावर शोध बालका, मान घे. हा टाळे वाजवा. आता जातो मी, येऊ का येऊ का? दे रे मोबाईल.